हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये विधी यांचं तुम्ही ट्रेनिंग पाहिलं होतं, तर त्यांनी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दोन दोन पावलाची प्रॅक्टिस करून दाखवली होती. तर आज त्या डिस्टन्स वाढवणार आहेत. तर पाहूयात आज आपण त्यांचा डिस्टन्स वाढतोय का ते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणांना वाटतं की असं अरे दोन दोन पावले ही काय प्रॅक्टिस आहे, डायरेक्टली नाही का होऊ शकत? तर तसं अजिबात होत नाही, कारण दोन दोन पावलांनी केले की तुम्हाला तुमच्या रेसवरती कंट्रोल येतं, ब्रेकवरती कंट्रोल येतं आणि महत्त्वाचं म्हणजे बॅलन्ससुद्धा गाडी करता येते. त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपल्याला शिकायचं आहे. दहा दिवसांमध्ये दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप स्कूटी शिकायची आहे मैत्रिणींनो. तर पाहूयात आज आपण विधी यांचं डिस्टन्स वाढते का, अंतर वाढते का. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. ठीक. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही विधी यांचं ट्रेनिंग पाहिलं होतं, तर त्यांनी दोन दोन पावलाची प्रॅक्टिस केली होती मैत्रिणीनं. तर आज त्या डिस्टन्स वाढवत आहेत, तर पाहूयात आज त्यांचा आपण डिस्टन्स वाढतोय का ते. तर मैत्रिणींनो, मी विधी यांना काही ट्रिक्स सांगितलेले आहेत, काही टिप्स सांगितलेले आहेत. जर तुम्हाला डिस्टन्स वाढवायचा असेल तर त्यावेळेस तुमचं लक्ष हे समोर असायला पाहिजे आणि जिथपर्यंत तुम्हाला पुढे येता येईल तिथपर्यंत तुम्ही कंटिन्यू आहे तेवढा वेग पकडायचा आहे, आहे तेवढा सूर पकडायचा आहे, आवाजाचा अंदाज घ्यायचा आहे आणि वेग पकडतानाच तुम्हाला कमी वेग पकडायचा आहे. तर चला स्टार्ट करूया विधी, आपण स्टार्ट करा. या कंटिन्यू पुढे या, इथपर्यंत यायचं आहे, मी थांबले इथपर्यंत यायचं आहे. हळूहळू कमी करून ब्रेक द्यायचा आहे. ही प्रॅक्टिस तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशीसुद्धा आरामात करू शकता मैत्रिणींनो. ज्यावेळेस तुम्हाला गाडी कंट्रोल करता येते त्यावेळेस अजिबात घाबरायचं नाही आहे. तुम्ही जिथपर्यंत होईल तिथपर्यंत, शक्य होईल तिथपर्यंत तुम्हाला पुढे आहे तेवढं कंटिन्यू यायचं आहे. पाय जमिनीपासून अलगद वरती घ्यायचे आहेत आणि कंटिन्यू जिथपर्यंत येता येईल तेवढं यायचं आहे. या कंटिन्यू पुढे, वेग कमी जास्त करायचा नाही, हँडल हलवायचं नाही. या या कंटिन्यू, व्हेरी गुड, खूप छान खूप छान, जा पुढे जा पुढे. थांबायच्या वेळेस हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्यायचा आहे. पाहिलं ना मैत्रिणीनं, खूप छान पद्धतीने विधी यांना कंट्रोल आलेला आहे. स्टेप बाय स्टेप शिकलात तर काहीही अडचण येत नाही, काहीही प्रॉब्लेम येत नाही मैत्रिणीनो. न पडता त्या गाड्या छान प्रकारे त्या कंट्रोल करत आहेत.
बॅलन्स करत आहेत, कंट्रोल करत आहेत, स्वतःचं स्वतः टर्न करून सुद्धा घेत आहेत, पाहू शकता तुम्ही. पहिल्या दिवशी ॲक्च्युली विधी यांना गाडी हलत नव्हती, कारण स्कुटी पेप जरी असेल तरी गाडीचं वजन हे लागत होतं त्यांना खूप जास्तीचं, कारण इंजिनचं वजन हे लागत असतं. त्याच्यामुळे असं वाटून नका घेऊ की तुम्ही स्कुटी पेप गाडी आहे, छोटी आहे, तर ह्या गाडीलासुद्धा वजन असतं, वेट असतं. सुरुवातीच्या पहिल्या दिवशी सुरुवातीच्या पहिल्या दिवशी गाडी खूप जड लागते, त्यामुळे स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे. दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढायचा आहे. तर आता मी त्यांना पाय खाली घेऊन त्यांना प्रॅक्टिस करायला सांगितली होती. आता त्या पाय बेसमेंटवरती ठेवून प्रॅक्टिस करतील. तर मी त्यांना थोड्याशा टिप्स सांगते आणि नंतर मग नेक्स्ट व्हिडिओ शूट करते, ठीक आहे. आणि बॅलन्स सुरुवातीला तुम्हाला करायला शिकायचं आहे, नंतर स्टेप बाय स्टेप दोन दोन पावलाची प्रॅक्टिस करायची आहे, नंतर मग डिस्टन्स वाढवायचा आहे. तर आज विधी यांनी डिस्टन्स छान प्रकारे वाढवलेला आहे. चला आता आपण डिस्टन्स वाढवूया परत एकदा. ज्यावेळेस तुम्हाला डिस्टन्स वाढवायचा असतो त्यावेळेस एक्सलेटर हा कमी जास्त करायचा नाही अजिबात. वेग पकडतानाच कमी वेग पकडायचा आहे आणि कंटिन्यू आहे त्या वेगात तुम्हाला पुढे जायचं आहे, ठीक आहे. जा पुढे, रेस कमी जास्त करू नका. आता पाहूयात विधी यांची डिस्टन्स वाढवत असताना काय चूक होते किंवा काय त्यांना प्रॉब्लेम येते, हे आता पाहूयात जरा थोडंसं आपण. समोरून येत आहेत, या कंटिन्यू. रेस कमी जास्त करू नका, आहे तो वेग पकडा, कंटिन्यू जा. खूप छान, खूप छान. विधी, आता काय होतंय, फक्त तुमचा हँडल थोडासा हलला जातोय, हँडलवरती थोडंसं कंट्रोल करा, ठीक आहे. हँडल अजिबात हलू द्यायचा नाही आपल्याला आणि कंटिन्यू जायचं आहे तुम्हाला. हँडल पकडताना घट्ट पकडा आणि एकसारखा सूर ठेवा, आवाजाकडे लक्ष द्यायचं, एकसारखा वेग पकडायचा आणि स्पीड पकडतानाच कमी पकडायचं आहे तुम्हाला, काय, ठीक आहे. तर मैत्रिणींनो पाहिलं ना, स्टेप बाय स्टेप शिकलात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. ॲक्च्युली विधी यांना थोडंसं वाटत होतं की आपली हाईट कमी आहे, आपल्याला जमेल की नाही, पण आज त्यांनी खूप छान प्रकारे गाडी कंट्रोल वगैरे केलेली आहे आणि छान प्रकारे त्यांचा डिस्टन्ससुद्धा वाढलेला आहे. तर आत्ता मी त्यांना जस्ट पाय बेसमेंटवरती ठेवण्याच्या टिप्स दिलेल्या आहेत, तर बघूयात त्या ट्राय करतायत का. पाय बेसमेंटवरती घेत असताना हलायचं नाही आणि एकदा पाय बेसमेंटवरती ठेवलात ना की आहे तेवढा रेस कंटिन्यू ठेवायचा आहे, हलायचं नाही. अलगद पाय बेसमेंटवरती घ्यायचे हा, ठीक आहे.
Very good, very good. जा कंटिन्यू. खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त. तर हे बघा मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विधी यांचं ट्रेनिंग दाखवलं होतं. त्यांनी फक्त दोन दोन पावलाची प्रॅक्टिस करून दाखवली होती, पण हाईट कमी असल्यामुळे त्यांना थोडासा प्रॉब्लेम येत होता. पण आज छान प्रकारे त्या पाय बेसमेंटवरती घेऊनसुद्धा गाडी कंट्रोल करून दाखवत आहेत. शिकायला गेलं तर काहीही अवघड नसतं, फक्त ती शिकवण्याची एक टॅक्ट असते. स्टेप बाय स्टेप शिकलात ना तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. मनातली भीतीसुद्धा तुमची निघून जाते. सुरुवातीला काय होतं, गाडीच्या आवाजानेच तुम्ही खूप साऱ्या घाबरून जात असता, मग चुकून तुमच्याकडून रेस जास्तीची वाढली जाते. परत हाईट जरी कमी असेल तर मग तो एक कॉन्फिडन्स लूज होतो. तर अजिबात तसं काही मनात आणायचं नाही की आपली हाईट कमी आहे. आजकाल छोटी छोटी मुलंसुद्धा गाडी चालवताना तुम्ही पाहत असाल. जा कंटिन्यू. खूप छान, खूप छान. रेस कमी जास्त करायची नाही पाय घेतल्यावरती. मैत्रिणींनो, स्कूटी शिकत असताना कंट्रोल येणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. कोणत्या पण सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता आली पाहिजे, तुम्हाला जागेवरती थांबता आलं पाहिजे. तर आज खूप छान पद्धतीने विधी या कंट्रोल गाडी करत आहेत. मैत्रिणींनो, एकदा तुम्ही पाय बेसमेंटवरती ठेवलात ना की रेस कमी जास्त करायची नाही, एक्सलेटर हा कमी जास्त करायचा नाही, कंटिन्यू आहे तेवढा वेग तुम्हाला पकडायचा आहे आणि कंटिन्यू तसंच पुढे यायचं आहे. जा कंटिन्यू पुढे, रेस कमी जास्त अजिबात करू नका. खूप छान, मस्त.
नमस्कार, माझं नाव विधी आहे आणि मी आज पाचवा दिवस आहे, मी आज स्कूटी शिकते आहे. आरती मॅडम आहे, त्यांनी मला इतकं स्टेप बाय स्टेप इतकं छान शिकवलेलं आहे आणि आधी मला असं वाटत होतं की माझ्याकडनं स्कूटी बॅलन्स होणार नाही, कारण की माझी हाईट खूप छोटी होती म्हणून. पण आता मी इतकं इतकं म्हणजे इतकं खूप कंट्रोल पण करू शकते आणि माझं स्कूटी मी स्वतःच बॅलन्स करू शकते आहे. आणि बस, thank you.
तर मैत्रिणींनो, पाहिलं ना, खूप छान प्रकारे विधी यांनी गाडी तुम्हाला कंट्रोल करून दाखवलेली आहे. स्टेप बाय स्टेप त्या शिकल्यामुळे त्यांचा अंतरसुद्धा वाढलेला आहे आणि त्यांनी आजच्याच व्हिडिओमध्ये पाय तुम्हाला बेसमेंटवरती सुद्धा ठेवून दाखवलेले आहेत मैत्रिणींनो. तर पाहू शकता, स्टेप बाय स्टेप शिका, अजिबात घाबरू नका, कारण कोणतीही गोष्ट लगेच येत नाही, घाई करून जमत नाही. दहा दिवसांमध्ये फक्त दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप स्कूटी शिकायची आहे मैत्रिणींनो. तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओचे एक ते तीन असे पार्टसुद्धा बनवलेले आहेत, तसेच स्कूटी ट्रेनिंगचे भागसुद्धा बनवलेले आहेत मैत्रिणींनो. मी जसं माझ्या जवळच्या मैत्रिणींना जसं शिकवते, जसं ट्रेनिंग देते, तसंच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते मैत्रिणींनो. तर आपल्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.
टाटा.